नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोमवार 17 फेब्रुवारी 2025. आज दुपारी सध्या बाजारभावामध्ये बदल पाहायला मिळत आहे तुरीच्या. तर काय मिळतो आहे तुरीला भाव, पहा व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे वाशिम, आवक आलेली आहे 900 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6760 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7511 रुपये. पुढील बाजार समिती आहे धामणगाव रेल्वे, आवक आलेली आहे 900 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7350 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7500 रुपये. पुढील बाजार समिती अमळनेर, आवक आलेली आहे 1500 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6825 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6825 रुपये. पुढील बाजार समिती आहे जिंतूर, आवक आलेली आहे 22 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7061 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7085 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7099 रुपये. पुढील बाजार समिती आहे मूर्तिजापूर, आवक आलेली आहे तुरीला 900 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6710 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 7055 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7400 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे तूर बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.